आम्ही शेगाव मंदिराच्या इथे आता बाजूला पोहोचलेलो आहे. आमची गाडी पार्क केलेली आहे इथे आणि सर्व बघा आम्ही. जय गजानन महाराज की
जय.
म्हणलं त्यांनी थांबा थांबा, ते मेड्या साईड घ्यायला गेलो, डायरेक्ट त्यांनी पायावर असे असा असे असा तोंड होतं माझ्या डायरेक्ट.
सकाळ, कसे आहात तुम्ही मंडळी? मजेतच असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. बालाकाका बघा.
अरे हो, थांब, थांब जरा, थांब. थांब, काय नाही
आणि आज आम्ही हळदी आणि लग्न झालेलं आहे आमचं. तर आता इथून आम्ही जाणार आहेत शेगाव फिरायला. तर चला शेगावला. हाय, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
चला काही जाता भेटूया शेगावला. हॉटेल होता, आम्ही इथे वस्तीला होतो.
पोलीसवाल्यांचं बी हे राहते.
हा,
आणखी गाडी.
आणि यांनी आमची सुविधा केलेली हॉटेलची. हा बघा, हा हॉटेल होता, हॉटेल प्रेसिडेन्सी. चला आम्ही आता इथून निघतोय. गणपती बाप्पा
मोरया.
बाबा एक तर हा सरळ चौकात गेले का नाही, आज तो राईट मारला की बायपासच लागते, बिलकुल सरळ निघून जायचं.
हा,
शेगाव.
शेगाव.
ओके.
चला, thank you, bye bye.
विचार विचार जा.
चला गाईज, भेटूया आता रनिंग रोड. मला शेगावला जाताना बघा रस्ता अडवलेला आहे आमचा पूर्ण.
भेड़िया के झुंड ने, मेंढरा के झुंड ने.
बाबाला विचार ना बाबा कसं आहे, बरं आहे का?
कोट मध्ये भाकऱ्या बांधून
राम राम काका, राम राम.
राम राम. डायरेक्ट पायावरच गाडी घातली बाबा.
कोणी?
हे आता गेले ही तर हे
कुठली गाडी गेली आता?
हे मोर गेली.
थांबा, काय नंबर आहे बघतो, थांबा झाला पुढे.
गाईज, या काकांच्या पायावरून गाडी गेली असं बोलले ते.
गाडीवाला गेला.
गाडीवाला गेलाय सुसाट निघून.
गाडी आहे.
कुठली कुठली गाडी? काय फोर व्हीलर चार टायरची गाडी आहे का?
हा, अशीच आहे ना, होती ना त्याने थांबावं म्हणलं, त्याने थांबा थांबा, ते मेड्या साईड घ्यायला गेलो, डायरेक्ट त्याने पायावर असे असा असे असा तोंड होतं माझ्या, डायरेक्ट असाच इथून गेला. हे अजून.
गाडी काढली होती का?
हाव.
ठीक आहे, ठीक आहे, बघतो आम्ही पुढे जाऊन.
त्याला शेजारी त्याची अशीच सोय होत होती, पण त्याने उभीच नाही केली गाडी डायरेक्ट.
ओके ओके, आता येऊ तर निघाल का संतोष तर?
गाईज, त्या काकांच्या पायावर गाडी गेलेली आहे आणि काका फुल टेन्शन मध्ये आहेत. त्या गाडीवाल्याला
काकांना लापसाकडे न्यायला लागेल.
आणि पुढे आम्हाला गाडीला भेटला का आम्ही फटकू त्याला.
पुढे सुद्धा आम्हाला बकऱ्या आडव्या आलेल्या आहेत. हे बघा किती बकऱ्या आहेत इथे. बघा पाणी प्यायला गेलेले नदीवर, पाणी पिऊन झाले त्यांचं, आता निघालेत. किती शेगावला हे बघा शेतामध्ये माकडं किती आहेत.
तूर खा.
हे बघा
किती वाजता जाणार आहे घरी?
तुरीच्या शेंगा खायला आलेले.
तुरीचा शेंगा खाण्यासाठी माकडं बघा किती आलेली आहेत. हे बघा
माणसं हाकलतात त्यांना बघ.
माणसं त्यांना हाकलतायत का तर ते शेंगा खातील ना शेतामधल्या.
शेतामध्ये.
हे बघा
कुठं?
हा बघा माणूस त्यांना हाकलायला आलेला आहे.
4-5 लाख लोक.
नाही.
तर गाईज आम्ही शेगाव मंदिराच्या इथे आता बाजूला पोहोचलेलो आहे. आमची गाडी पार्क केलेली आहे इथे आणि सर्व बघा आम्ही. जय गजानन महाराज की जय.
गजानन महाराज की जय. पश्चिम दारला आलेलो आपण बस.
बघा गाईज हा आहे पश्चिम द्वार. गाईज हा मंदिराकडे जाण्याचा मार्ग. दुकानं बघा गाईज इकडे प्रसादाची दुकानं. ही गेट मधून एंट्री आतमध्ये पाया पडण्यासाठी. नमस्कार
नमस्कार.
राम राम, नमस्कार. चला गाईज आम्ही आता पूजेसाठी घेतलेलं आहे देवासाठी. तर चला आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया गजानन महाराजांचं. दर्शनास जाण्याचा मार्ग बघा गाईज आणि गर्दी आहे.
मध्ये गेल्यावर माहिती पडेल किती गर्दी काय आहे, कारण एंट्रीलाच एवढी लोक दिसली. मी आता आतमध्ये आलेलो आहोत. चला गाईज, जातात दर्शनाला, रांग भरपूर आहे. इथे चप्पल काढण्याचे स्थान, या ठिकाणी असं चपली काढून इथे स्टँड वगैरे रॅक लावलेले आहेत. प्रत्येकाच्या चपली,
हो भाऊ, घ्या इकडं.
या चपली सर्व जमा करतील आणि या असे रॅकमध्ये ठेवले जातात.
निशुल्क.
निशुल्क. चपला स्टँडमध्ये ठेवून झालेले आहेत आणि 620 नंबर आमचा टोकन. आणि इथे पिण्या पाण्याचे वॉटर. आणि इथे बघा
दुपारी.
शेगाव शेगाव. चला दर्शन घ्यायचं आहे, हातपाय धुवून घेऊया. श्री नागदेवता मंदिर महाराज. चला गाईज, नागदेवताच्या पाया पडून घेऊया. गाईज हे बघा, श्रींचे समाधी दर्शनाकडे जाण्यास मार्ग. चला गाईज, आता पायऱ्या चढायच्या आहेत. श्री गजानन महाराज की जय. गजानन.
एक तासाचा प्रवास, गजानन महाराजांचं दर्शन. मंदिरात असून सुद्धा एवढी गर्दी आहे म्हणजे बघा गाईज, एक तास लागणार आहे, एक तास. गर्दी बघू शकता तुम्ही, किती गर्दी आहे बघा गाईज. गाईज, रेल्वे इंजिन, दर्शनाचा रेल्वे इंजिन, त्याला आमचा डब्बा अटॅच झालेला आहे खास भागात. आता आम्ही लाईनीत उभे आहोत, बघूया किती टाइम लागतो काय. चला गाईज, दर्शन झालेलं आहे, आता निघालो इथून. गजानन महाराज. आता वेळ 10 ते 5, महाप्रसाद आलाय. कसे गाईज झाडाखाली आराम करतात बघा, आणि झाडाला काय बांधलेलं आहे बघा, कचरा वगैरे पडायला नको. महाप्रसाद आलाय. आता थोड्या वेळाने भोजन करून घेऊया. भोजनालयासाठी किती रांग आहे बघा मोठी. गुंजाळ भाऊ, प्रसादाचा लाभ घेऊया. जेवण करून घेतोय. श्री गजानन महाराज की जय. गाईज बघा श्रींचा सुवर्णध्वज. चला गाईज, गजानन महाराजांचं दर्शन तर झालेलं आहे, आता निघूया इथून. लास्ट एक झलक शेगाव. बुट बसून घालण्याची सुविधा पण इथे केलेली आहे.
निघूया इथून आता. एक्झिट, बाहेर निघूया. प्रसाद पण घेतलेला आहे आणि आमची गाडी इथे येते बघा. आता आम्ही निघतो इथून. चला.
चलो.
चला गाईज, गाडी आलेली आहे, आता निघतो इथून. गजानन महाराजांचं दर्शन झालेलं आहे. सामान. चला गाईज, गजानन महाराज की.
जय. आपला काय महाराज करायचं इकडून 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 घे, इकडून घे, बाहेर निघून डायरेक्ट जाईल का? हा, गेले नाही का आपल्या हा भाऊ.
गोंधळ भाऊ. तर गाईज, आम्ही आलेलो आहोत विसावा भक्त निवास. इथे शेगावला जो पाया पडण्यास येईल गजानन महाराजांच्या, तिथे त्यांना राहण्याची सोय. विसावा निवास, विसावा भक्त निवास, विसावा भक्त निवास संकुल. इथे राहण्याची सोय केलेली आहे. सर्वांना रूम भाड्याने मिळतील म्हणजे. हो का? चला. तर आम्ही सुद्धा इथे रूम बुक करायला आलेलो आहे. म्हणजे कसं, आजची वस्ती इथे करावी लागेल. तर वस्ती झाल्यावर उद्या आम्ही सकाळी पहाटे निघणार आहोत. रूम नोंदणी कार्यालय. गाईज, रूमची प्राइस बघा, दाखव ना.
दोन रूम नाही मिळणार.
दोन रूम कोणा कोणाला देसाल तू?
एक मध्ये पोरगा, मी लहान पोराची.
कोणा काय होते व्हिडिओ कुठे नंबर?
तर आम्ही 4 बेडचा रूम, 5 बेडचा ना, 500 रुपये. किती? 350. 500 रुपये. गाईज, आम्ही विसावा भक्त निवास इथे हे बघा, 1 2 3 4 5, 5 बेडचं रूम घेतलेला आहे आणि प्रत्येकी 100-100 रुपये म्हणजे 500 रुपये. 500 रुपयामध्ये आम्हाला रूम भेटलेला आहे. आणि इथे बघा आमचे गुंजा भाऊ कसे घोरतायत.
हिंमत नाही बरोबर.
आणि गुंजा भाऊ आमचे जागे झालेले आहेत. गुंजाळ भाऊ आमचे जागे झालेले आहेत. तर चला गाईज, आमचा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, बाय बाय, जय एकविरा.